विक्रमगड जव्हार मार्गावर साखरे येथे धावत्या ट्रकला भीषण आग लागली आहे. गवताच्या गासड्या घेऊन जाणाऱ्या ट्रकला विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्याने ट्रकने पेट घेतला. आगीत गवतासह ट्रक जळून देखील खाक झाला आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीवर नियंत्रण मिळवण्याचे स्थानिकांचे प्रयत्न अपयशी ठरले होते. खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये दरवर्षी गवताच्या गासड्या घेऊन जाणाऱ्या ट्रकला कुठे ना कुठे आग लागल्याची माहिती समोर येत असते. ग्रामीण भागातील रस्ते आधीच अरुंद असल्याने त्यातच विद्युत वाहिनींची तारांची जमिनीपासूनची उंची ही कमी असल्याने अशातच ट्रक व टेम्पो चालक गवताची गासडी भरून घेऊन जाताना याकडे दुर्लक्ष करतात व आग लागल्याच्या घटना घडत असतात. यामुळे गवताचे तर नुकसान होतेच, सोबत ट्रक जळून गेल्याने मोठे नुकसान सोसावे लागत असते. यावेळीही असेच आग लागल्यानंतर स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तो अपयशी ठरला. पुढे जेसीबीच्या साहाय्याने गवताच्या गठड्या पाडण्याचा प्रयत्न केला व ट्रक पलटी करून गवताच्या गठड्या बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रयत्नांवर अखेर पाणी फिरून ट्रक जळून पूर्णपणे खाक झाला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.